हो आज शेवटचा श्रावणी सोमवार आहे हिंदू धर्मातला पवित्र महिना श्रावण महिना तर त्यानिमित्तानं काल आम्ही इथं दहीहंडीच्या निमित्तानं आलो होतो काल मालवणलासुद्धा राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवरायांचं स्मारक पडलं ती दुर्दैवी घटना झाली तिथेही भेट दिली आणि रात्री दहीहंडीचा कार्यक्रम अंकुश पाटलांचा होता आणि आज शेवटचा सोमवार असल्यामुळं भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जातो हे आम्ही पाच सात दिवसापूर्वीच अंतरवालीतूनच सांगितलेलं होतं आणि निवेदन अधिकृत दिलेलं पण आज पण राज्याचे मुख्यमंत्री ते येणार आहे ते, ते मला रात्री कळलं आम्ही तर चार पाच दिवसापूर्वीच सांगितलं होतं आणि गणित जुळायला काय ते त्याच रस्त्याने जाते ना आम्ही त्याच रस्त्याने गणित जुळायला नाही नाही भेटीचा त्याचा काय नाही यो काय असं नाही नाहीये आमचं दर्शनाचं ठरलंय आम्ही जाणार आहेत आमचं वाटतं कितीचा टायमिंग दो, दोन दोनचा टायमिंग आहे त्यांचा कितीचा आहे मला नाही माहिती तुमचे अनेक नाही तिथं प्रश्न सोडायची जागाच नाही ते दैवत आहे आणि ते दर्शन घेण्यासाठी कारण बऱ्याचशा लोकांचे कुलदैवत आहेत महादेव हे आमचंही कुलदैवतच आहे मग त्या दर्शनाला जाय तिथं कुठं जागा आहे ती जागा मुंबईला आहे कृष्ण सोडायची त्या जागेवर सोडित नाही इकडं कुठं सोडित अडून घ्या डोंगरा डोंगरा हा आता शेवटचा सोमवार येतं सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून होऊ शकतो प्रभाव त्यांच्यावरती सरकारवरती हा प्रमुख येत दोन्ही उपप्रमुख ती येत आता का करून देत नाहीत काय माहीत फडणवीस साहेब आरक्षणाचा विषय माहित नाही नाही दादा आपण नाही स्वार्थी नाही आहे माझं सगळं खुलं असतं माझं इच्छा मी कधीच लपून ठेवत स्पष्टपणानं समाजासमोर मीडियाच्या माध्यमातून सांगतो आणि मीडियाला सोडून मी आतापर्यंत एकही काम केलेलं नाही मी अंधारात कुठलंच काम करत त्यामुळं मला इच्छा नाही असत मी सरळ सांगितलं असतं मी मुख्यमंत्री होणार आहे तुम्ही बाकीचे आमदार व्हा कोणी उपमुख्यमंत्री व्हा गोरगरीब देणारा बनवायचा आहे आक्रोशात तो आहे माझा कुठं स्वार्थ घेऊन बसला आहे माझा स्वार्थ कुठं घेऊन बसला समाजाच्या स्वार्थाचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे समाजाचा प्रश्न त्यांचा आक्रोश निपाटला पाहिजे हे स्वप्न आहे इथं राजकारण करायसाठी नाही राजकारणात चाललो आम्ही प्रश्न सुटानात म्हणून सत्तेकडे जायची गोरगरीबला वेळ आहे नाही ठरलंच नाही बैठक कुठं ढकलली यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये टाकली यांची शाळा होती आम्ही नेमका काय निर्णय घेतो कारण काय झालं आता यांच्या विरोधात तीन विभाग नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गेले नव्वद पंच्याण्णव टक्के म्हणजे मराठवाडा विरो विरोधात गेला पश्चिम महाराष्ट्र यांच्या नव्वद पंच्याण्णव टक्के विरोधात गेला तसाच विदर्भही गेला त्यामुळे यांना आमची भूमिका बघायची तर आम्ही काय करतो आम्ही नाही कळून दिली आम्ही पुढं ढकललं आमची बैठक वेळेवर घेऊ सर्वे सर्वे नाही सर्वे त्यांना कळायला आमचं सर्वे फर्वे काय नसतो आमची काही लिखापेढी नसेल सर धोपट असतं पाडा नाही तर निवडून आणला त्याच्यामुळे त्यांना कळालं यांच्याकडे सर्वे नाही फेरवे नाही ज्ञानी नाही पण दनात दनपाडी देते हा कारण एकोणतीसला झपका बसलेला त्यांना लोकसभेला त्याच्यामुळे ते फुल लोडमध्ये आता काय एक शेत आऊट आउट करून टाकणार त्यांचे पुरे एक शेतयारा घालवणार जर आरक्षण नाही दिलं तर विधानसभेला टार्गेट सांगू ना आता जितकलकर सांगितलं टायमाला शेवटी समाज आहे एकदा समाजाने एखादी गोष्ट मनावरती घेतली तर समाजाच्या शक्ती पुढं सत्तेची शक्ती टिकूच शकत नाही हे त्यांना एकदा कळलं आहे लोकसभेला पण आणखीन मस्ती असली विधानसभेला कळन पण त्यावेळेस ते गेलेले असतील करून उपयोग होणार नाही एकशे तेरा वरती मराठी त्यांना येऊ नाही जर आरक्षण नाही दिलं टप्प्या टप्प्यानं तुम्ही राज्यभर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जात आहे त्या ठिकाणच्या जिल्ह्यातले प्रत्येक ठिकाणी तुमच्या या आंदोलनासाठी नेतृत्वाशी तुम्ही बोलताय या आगामी विधानसभेच्या अनुषंगाने नाही विधानसभेच्या दृष्टिकोनातून नाही आमचे काम आरक्षणाचे फक्त सुरू आहेत आमच्या राज्यभर सध्या घुंगडी बैठका सुरू आहेत मतदारसंघाने आहे राजकारणाच्या बाबतीत कोणाला बोललेलो नाही बोलत पण नाही आणि मी आशाला लावत नाही एखाद्या लोगायचं आशाला लावायचं तू इकडे उभा राहाण तिकडे उभा उद्या पाडायचं ठरलं मग काय करायचं त्याचे पैसे पैसेही गेले ते उभा गे नाही मी दगे फटक्या नाही करत कधीच मी स्पष्ट सांगतो आणि काय आमच्यात ही चुकच नाही येत त्यामुळे आम्ही देणार ते आम इतका बाय बाय बाबा इतका बेकार काम आहे मी तो कोण कोण लाफड्यात पडूया असं वाटायला लग्न मला नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाची माझ्याकडे आले सात आठशे झाले येते पण ते तुम्ही गेल्यावर मीडियावाले गेले मग त्यांचा नंबर असतो रातभर झोपून देत नाही माझं शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे भविष्य त्यांचाही प्रश्न आहे प्रतिष्ठेचा प्रश्न आहे त्यांना त्यांचं टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले द्यायचं एकाला तेव्हा म्हणून तर दहा वर्ष झालं काम करत होतो मला येऊन सांगत होते दहा वर्ष काम मग त्यात भाजपचे लय मोठे माझ्या होतं यादीच ऐक नाही हो हा मग माझ्याकडे नाही नाही ते काय बोलतायत हे बघा मग माझ्या पोटात राहत नाही आणि तुम्ही असं उकरून उकरून विचारतात मग मला सांगत लागतं ते माझ्याकडे येऊन सांगते ते म्हणते आम्ही दहा दहा वर्षे कामं केले आणि आता हे तिघं आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज मग ते असे बोलतात की ते घरानं काय परवडत नाही वा आम्हाला मग ते म्हणतो हे घरानं नाही परडत राह आपल्याला मग मध्ये जाऊ दे त्याचपेक्षा तुम्ही दिलेलंच निवडून आणतो आम्ही <laughs> हे काय परवडत नाही म्हणे म्हणजे इतके कदारले ते आणि भाजपाची जी नियती ना भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसचं जे वागण्याची पद्धत आहे ना जे द्वेष आहे ना ते त्यांच्या मुळावर आला भाजपच्या कारण भाजपमधला मराठा सुद्धा खुश नाही आहे तिथं आता कारण ते शब्द ते हिनवल्यासारखं बोलणं मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं मराठ्यांना वेळ न देणं बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडे ऐकून घ्यायला वेळ आहे मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे कर। वेळ नाही शेतकऱ्याचा ऐकून घ्यायला वेळ नाही याच्यामुळे इतका रोष वाढलाय त्यात त्यांचे माझे आमदार आमदार हे तर पुरते कदारले पूर्ण कदरून गेले सगळ्याच पक्ष तर राज्यात येत नाही पण मीडिया गेल्यावर तिथल्या स्थानिकाशी ज्यावेळी चर्चा केल्या ना त्यांचं असं म्हणणं वारं हे पश्चिमेकडून होतं मग पच्छिमेकचा पुतळा कसा पडला आणि मी तेच सांगितलं की काल सरकारलासुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे की असं कसं होऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे काही लोकांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये फायबर मिक्स होतं ब्रांसमध्ये ब्रांसमध्ये द्या म्हणजे जे पुतळा आहे एकूण त्याच्यात काहीतरी ते असंही काहींचं म्हणणं आहे त्याच्यात खोलवर गेलं पाहिजे आणि त्यात राजकारण नाही केलं पाहिजे ते विरोधी पक्षाने सत्ताधाऱ्यांनी तुम्ही जर राजकारण केलं तुम्हाला जर वाटत असलं बा आम्ही असा आरडा वरडा करू आम्ही कर एका अंगार देऊ एकामेकाला शिव्या देऊ गोंधळ घालू मोर्चे करू हे विषय असाच दबून जाईल आम्ही दबून नाही जाणार ना ते समाज या राज्यातली जनता आणखी जागी तुम्ही जर असंच करत राहिलं आणि लोकाला एडत कडत राहिलं पायाखाली टाकणार लोक तुम्हाला आम्ही आहेत ना आणखी काळजी करू नका मला आम्ही आहेत तुम्हाला जिरू देत नाहीत दोघाला पण तो विषय यांच्यात नाराज झालेले नाही नाही नामच्याकडून येऊन सोडा मग आज गाडीच नऊ जण आहे एकट्याचे मग असे किती आहेत बघा तुम्ही आज इथं प्रत्येक जण आलं त्याला वाटतं मग अनंबर आहे त्यांचं त्यावेळेस ते समाज ठरवणारे मी समाजाला विचारल्याशिवाय कायच करत नाही मी इच्छुक समाजासमोर ठेवणार आहे प्रत्येक मतदारसंघातले जर लढायचं ठरलं तर बरं का नाही तो व्हायचं वळ भरत आम्ही लढायचं आहे का आहे हे बैठक घेऊन ठरवणार आहेत निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्याच्या नंतर एक चार आठ दिवस अगोदर समाजाला बैठक बोलवणार पूर्ण राज्याची आहे वीस बावीस लाख मराठी एकत्र जमून आम्ही सगळ्या समोर सांगणार आहेत लढायचं जिंकायचं त्याच्यानंतर समाजाच्या समोर इच्छुक उमेदवार ठेवले जाणार आहेत ते जर म्हणले हेव हो द्यायचा तर त्याला आम्ही निवडून काढणार म्हणजे काढणार शंभर नाही नाही आमच्या तसलं नाही राहिलं आता ते पहिल्यांदा देत टांगड्या वाडावडी ते टांगड्या वाढणारे आमच्यातले आहेत ना इकडे काही मुंबईकडे हा ते आहेत ना ते अनेक उमेदवार भेटायला येतात पण खास करून भाजपचे आणि देवेंद्र फडणवीस नाराज असले पुढे येतात कारण काय बोलतात नाही नाही मग आता नको सांगा ते म्हणले आता सांगू ना का आमचं लगुतलेले ते ते म्हणते दिलेले काम आहे ते सगळे लफडे गुतून देईन म्हणे गाळ्यात ते लय खुनशी म्हणे लय खुनशी त्याच्यात लोक सांगायचे लय खुनशी म्हणे ते देईन गुतून पण आम्ही बरोबर कार्यक्रम करतो म्हणे टाईम आला त्याचा आता कारण सगळे कादारले त्या नाराज चे देतो तुम्ही गेल्यावर आता कावर बोलवतो तुम्हाला तरी आम्ही तुमच्याले वाट बघत ल हुशारी ते बघत आहे आधी हा येत का गेलेत का मिळवले नियम का मिळ आमचं पायरी सोडणं आणि ते चिटकणं एकच होतं हा मला शॉक बसतो इतकं पटकून कस का विदर्भात आणि मराठवाड्यात पण पाऊस पडला आणि गाव पाण्यात परिस्थिती आहे खूप नुकसान आहे सरकारला काय झालं तातडीनं पंचनामे करणे ते पीक पाणी आव्हाला आणि ते त्याला फड्यात पडू नका कारण सरोवर डाऊन असते ते नेट व्यवस्थित चलत नाही त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षापासून वाटलं झालेलं आहे प्रत्यक्ष तातडीनं पाणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा तुम्ही पुढच्या वर्षी देता ते जमणार नाही आता मी आहे ना मैदानात आता बघतो नाही शेतकऱ्याच्या कशा भरपाई लवकर देत नाहीत कसे कशी फसवणूक आहेत इथून पाठी मग त्यांचेच असायचे राज्यकर्ते तेच असायचे म्हणजे कासरा त्यांच्या जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना तर याच्यातून सत्तर टक्के हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे येतेच सत्ताधारी येतेच आणि सत्य एखादा आंदोलन करणारा असला तर त्याच्या बिबती आमचेच लोक घुसवायचे खिडावास आहेत त्यांचे आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टरपोर आम्ही आहेत आता कस का शेतकऱ्याला फसवतात मराठ्यांना फसवते धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतात अठरापगड जातीच्या लोकांना गोरगेरेपणा कसे फसवतात आता बघतो आम्ही शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहिल्या म्हणतात महिला बघणी म्हणतात की आमच्या शेतीमालाला बाजार भाव द्या तुमचे पंधराशे रुपये नको सरसकट कर्जमाफी करा वा पटलो आपल्याला खरं आहे ना तुमचे पंधराशे अरे आम्ही गमिले गमिले देतो पिकाच्या दिवशी त्याशिवाय खळं केलं त्या दिवशी हां इथं तुम्ही केलं हे वाईट नाही ते चांगलंच असं योजना शंभर टक्के पण आमच्या आरक्षणाचं काय लाडक्या बहिणीने दिलं ना ते भाच्याचं काय त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला अंदाजी शेतात काम करू त्याचं काय ते तुम्ही घरात काम करू करू त्याच्या मालाला भाव द्यायचा आहे का नाही तुम्ही आयुष्याचं द्यावं तुमचे पंधराशे नको तीन हजार नको तुम्ही आम्हाला आयुष्याच्या सुविधा द्या आमचं हे म्हणणं आहे आता ती दिवाळी आली जवळ आता ते आनंदाचा शिरा एक येणार आता ते आनंदाचा शिरा देणार ती कसं गाणू <laughs> ते दाळ पंधरा दिवस भेजायला टाकली तरी भिजत नाही हा आता ते ते देते आता नुसते ना दे ना दिला आता आता फक्त नादी लावते पैसेच आमचे दादा ते शेतकऱ्याने जनतेचा टॅक्स जीएसटी साधी साबण घेतले तरी जागेवर पैसे कटायचे आता पहिले उदरी असायची जी एस टी आयकर नंतर भरला जायचा आता आहे हालणं देत नाही लय करता विदक्ष दक्ष सरकार देवेंद्र फडणवीस साहेब पैसे आमचे आम्हालाच देऊ राहिलेत पंधराशे पंधराशे रुपये पैसेच आमचे वावर गेला फडणवीस नागपूरच्या एखादा आणि आम्हाला दिलेत ते एखादा बांगला गेला का नाही आमचेच पैसे आम्हाला दिले जाणार लोक दे का नाही घेऊ लाडक्या बहिणीने का नाही घ्यायला पाहिजे बिंदाच घ्यायचे पडका आम्हाला तिथे तुमचं गेल्या काही दिवसांमधला फडणवीसांवरतीच दिसतोय एकनाथ शिंदे असतील अजित पवार असतील हेही सत्य दे त्यांच्यावरती रोख दिसून येत नाही त्यामुळं विधानसभेला तुम्ही फक्त फडणवीसांनाच टार्गेट करणार आहात की इतर सत्तेतला सर्व लोकांना फडणवीस आमचे विरोधक नाहीत शत्रू नाहीत जाहीरपणानं ना प्रामाणिक मतांना सांग विरोधक नाहीत फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याची मराठींची ती आता आम्हाला पटायला तयार आहे का भाजपाचे मराठींचे लोक आरक्षण घेणार नाहीत का तुम्ही मराठी मराठीच्या अंगावर घालता ही त्यांची वागणूक चांगली नाही मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले हेच आहेत मुंबईतली पण इकडच्या बाकीच्या म ग्रामीण महाराष्ट्र जेवढा आहे मुंबई महानगर सोडता हे सगळे मराठी नारा नाराज व्हायला लागलेत की आम्हाला गरज आहे देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करू नाही देत नाहीत आरक्षणावर भाजपच्यासुद्धा का बोलू नये त्यांच्यावर आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो ते करतेच ती आहेत काही उपयोग नाही तुमचा गाडी असो तुमची गाडी बी तुम्हाला फिटरकडत न्यावं लागणार आहे मेन फिटरच देवेंद्र फडणवीस सरकार बनिनार याचा नट बोलतं त्याला बशीन त्याचा नट बोलट याला बशीन हां <laughs> फिटरच देवेंद्र फडणवीस त्यांच्या हातात ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे नाही सोडायचे माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब मला राजकारणात जायचं नाही माझ्या सुद्धा जायचं आहे आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा ते राजकारण तुम्हाला लकला पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरंगे पाटला आता राजकीय बोलायला लागली तर मी शंभर टक्के बोलणार आता तुम्ही आरक्षणावर बोलणार नाही देणार नाही तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार ही विनंती धन्यवाद